akola महानगरपालिकेच्या मालमत्ता कर विभागाला 2024-25 या आर्थिक वर्षात 196 कोटी 47 लाख 89 हजार रुपये वसुलीचं उद्दिष्ट देण्यात आलं. 1 एप्रिलपासून पहिल्या 3 महिन्यात 19 कोटी 9 लाख 62 हजार 115 रुपयांची कर वसुली झाली आहे. यात 14 कोटी 67 लाख 96 हजार रुपयांची वसुली ही चालू आर्थिक वर्षाची आहे, अशी माहिती akola महानगरपालिकेच्या मालमत्ता कर विभागाकडून देण्यात आली. akola महानगरपालिकेचं मुख्य स्रोत मालमत्ता कर आहे. कर वसुली झाली तरच कर्मचाऱ्यांचं वेतन देणं सोयीचं होतं. त्यामुळे मालमत्ता कर, पाणीपट्टी, दैनंदिन बाजार वसुलीचं कंत्राट खासगी कंपनीला दिल्यास वसुली जास्त होईल या अपेक्षेनं महानगरपालिका प्रशासनानं मालमत्ता कर वसुलीचं कंत्राट बिहारमधील स्वाती इंडस्ट्रीज या कंपनीला दिलं. या कंपनीच्या मार्फत मालमत्ता कर वसुलीचं काम सुरू आहे. मात्र महानगरपालिकेची मालमत्ता कर वसुली वाढावी यासाठी मागील वर्षी अभय योजना राबवण्यात आली होती. मात्र यंदा तशी कोणतीही योजना मनपाच्या वतीनं राबवण्यात आली नाही. त्यामुळे वसुलीचं प्रमाण थोडं कमी आहे. महानगरपालिकेनं मागील वर्षीप्रमाणे थकीत मालमत्ता कराच्या वसुलीसाठी कर भरण्याच्या रकमेत सवलत देणारी अभय योजना लागू करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. महत्त्वाचं म्हणजे akola महानगरपालिकेच्या मालमत्ता कर विभागाला 2023-24 या आर्थिक वर्षात 195 कोटींचं उद्दिष्ट दिलं होतं, तर 31 मार्चपर्यंत केवळ 83 कोटी रुपयांची वसुली झाली. तर वसुलीचं हे प्रमाण 42.56% होतं, अशी माहिती मनपाच्या कर वसुली विभागाकडून मिळाली आहे.